बांगलादेशातील हिंसाचाराच्या निषेधार्थ पहूरमध्ये बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. बांगलादेशात झालेल्या मानवतेला काळीमा फासणाऱ्या धार्मिक हिंसाचाराच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या बंदला आज शुक्रवारी सुरुवात झाली. यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, हिंदुस्थान प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, शहर पत्रकार संघटना, व्यापारी वर्ग यांच्यासह विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. सकाळी 7 वाजेपासून बंदला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात दादासाहेब डॉक्टर कॅप्टन MR. लेले, पहूर बसस्थानक येथे सर्व नागरिकांनी बांगलादेशी अमानवीय हिंसाचाराचा निषेध केला. पहूर शहर पत्रकार संघटनेने स्वाक्षरी मोहिमेद्वारे या घटनेचा निषेध केला आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत बंदचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला व नागरिकांचेही चांगले सहकार्य लाभले. रविंद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.